नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदचे मुख्य अधिकारी श्री मिलिंद दारोकर साहेब यांची स्वच्छतावर दमदार कामगिरी. जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषणाची निर्मूलन या थीम अंतर्गत दिनांक 4 जून 2025 रोजी प्लास्टिक आउट फॅब्रिक इन उपक्रमाअंतर्गत माननीय मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरात ज्ञानगंगा नदी स्वच्छता अभियान व प्लास्टिक संकलन अभियान राबविण्यात आले. यावेळेस उपमुख्याधिकारी श्री देशमुख साहेब, नगर अभियंता श्री फारुखी साहेब, वरिष्ठ लिपिक श्री राठोड साहेब, विद्युत अभियंता श्री नारखेडे साहेब, स्वच्छता निरीक्षक श्री अहेरवाल साहेब, श्री शारिक शेख, तसेच नपचे स्वास्थ्य जमादार श्री दिनकर वाकोडे, श्री गणेश सारवान, श्री भूषण छापरवाल, श्री जितू गोहर, श्री शुभम वाकोडे, तसेच नगरपरिषदेचे सर्व सफाई कर्मचारी उपस्थित होते. नांदुरा शहरात ज्ञानगंगा नदी स्वच्छता अभियान व प्लास्टिक संकलन अभियान राबविण्यात आले.